बघा, एका मजुराने आठ खड्डे दोन तासात खोदले, तर आणखी दोन खड्डे खोदण्यास त्याला किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? इथं खड्डे मांडा लेकरांनो आणि इथं मांडा तास. गणित काय म्हणते बघा, मजुराने आठ खड्डे मात्र दोन तासात खोदले. प्रश्न विचारला की आणखी दोन खड्डे खोदण्यास किती खड्डे? दोन. खड्ड्याच्या ठिकाणी दोन, आणखी दोन खड्डे खोदण्यास त्याला लागणारा वेळ किती? त्रिराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार दोनचा दोन सोबत छेदस्थानी आठ समोर हा प्रश्न मांडला तरी चालते. बेचूक आठ, आता दोन छेद चार समोर हा प्रश्न, बे एक बे, बे दोन्ही चार, एक छेद दोन बराबर हे या प्रश्नाचं उत्तर. दोन खड्डे खोदण्यासाठी लागणारा वेळ हे एक छेद दोन काय आहे? तास. आता एक छेद दोन जर तास आहे तर हा भाग जेव्हा देतात किंवा दश दशांश अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांकामध्ये एक छेद दोन म्हणजे याची दशांश अपूर्णांकामध्ये किंमत काय तर शून्य पॉईंट पाच, यालाच आपण अर्धा असं म्हणतो. म्हणजे अर्धा तास हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. पर्याय मिनिटामध्ये अर्धा तास म्हणजेच तीस मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.